विदर्भाचं काश्मीर म्हणून ओळख असलेले थंड हवेचे ठिकाण चिखलदऱ्याला लागूनच मेळघाट व्याघ्र प्रकल्प आहे. या व्याघ्र प्रकल्पात अनेक प्रकारचे वन्य प्राणी आहे. यामध्ये वाघ आणि बिबट्यांची संख्या मोठी आहे. अशातच आता चिखलदऱ्यामधील पर्यटन बंद असल्याने चिखलदऱ्यात शांततेचे वातावरण आहे. त्यात कडाक्याची थंडी असल्यामुळे चिखलदरा शहर रात्री लवकरच बंद होत आहे. दरम्यान या थंडीमध्ये मध्यरात्री एक वाजताच्या सुमारास दोन बिबट्यांनी चिखलदऱ्यामधील गार्डन परिसरात फेरफटका मारल्याचं समोर आलं आहे. या परिसरात असलेल्या हॉटेलमधील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दोन्ही बिबट्यांच्या हालचाली कैद झाल्या आहेत. या परिसरात जवळपास दहा ते पंधरा मिनिटे हे बिबट असल्याचेही या व्हिडिओतून दिसत आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.